बंद तोडतोय, ज्ञानाच्या किल्लीने सारे बंध तोडतोय. एक भीम माझा लाखा लाखात बोलतोय, एक भीम माझा लाखा लाखात बोलतोय. कवितेचं नाव आहे सोनेरी पान. सोनेरी पान झालं आज संविधान, बाबासाहेबांचं ज्ञान त्यांचा मला अभिमान. सोनेरी पान झालं आज संविधान. निळ्याच नभाखाली निळा हा झेंडा आहे, निळ्याच नभाखाली निळा हा झेंडा आहे. समतेचं ममतेचं हेच प्रतीक आहे. धम्माचा अर्थ सांगून दिलं धम्माचं दान, धम्माचा अर्थ सांगून दिलं धम्माचं दान. सोनेरी पान झालं आज संविधान. बाबासाहेब जर आज आमचा बाप झाला नसता, बाबासाहेब जर आज आमचा बाप झाला नसता, वर्णव्यवस्थेचा साप कधीचा चावला असता. बाबासाहेब जर आज आमचा बाप झाला नसता, वर्णव्यवस्थेचा साप कधीचा चावला असता. बाबासाहेबांनी प्रत्येकाला दिलं जीवनदान, बाबासाहेबांनी प्रत्येकाला दिलं जीवनदान. सोनेरी पान झालं आज संविधान. गोरगरिबांसाठी झुरला माझा बाप, गोरगरिबांसाठी झुरला माझा बाप. स्वातंत्र्य समता बंधुतासाठी लढला माझा बाप. ज्ञानाचा महामेरू होऊन दिला न्यायाने सन्मान, ज्ञानाचा महामेरू होऊन दिला न्यायाने सन्मान. सोनेरी पान झालं आज संविधान. लेखणीची धार अशी केला किती वार, लेखणीची धार अशी केला किती वार. हरला नाही बाप माझा, झाला ज्ञानावर स्वार. लेखणीची धार अशी केला किती वार, हरला नाही बाप माझा, झाला ज्ञानावर स्वार. शिकून संघटित होऊन संघर्ष करण्याचं दिलं आम्हा ज्ञान, शिकून संघटित होऊन संघर्ष करण्याचं दिलं आम्हा ज्ञान. सोनेरी पान झालं आज संविधान. लढाया शिकवलं आम्हा हिमतीनं, लढाया शिकवलं आम्हा हिमतीनं, राहा म्हणे ज्ञानाच्या संगतीनं. लढाया शिकवलं आम्हा हिमतीनं, राहा म्हणे ज्ञानाच्या संगतीनं. भीमाची लेकरं तुम्ही ठेवा हीच जाण, भीमाची लेकरं तुम्ही ठेवा हीच जाण. सोनेरी पान झालं आज संविधान, सोनेरी पान झालं आज संविधान.